तर नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. तर आज आपण नागपूर स्पेशल संत्रा बर्फी घरच्या घरी कशी बनवायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर संत्रा बर्फी करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो संत्री घेतली आहेत, कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. संत्र्याची साल आणि बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे. बिया यासाठी काढायचे की जेणेकरून आपली बर्फी ही कडवटपणा येणार नाही, म्हणून आपल्याला बिया पूर्ण काढून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही हे संत्रा पूर्णाच्या चाळणीतून पण चोळून त्याचा रस काढू शकतात, पण आपल्याला साल त्याची काढायची नाही, फक्त बिया मात्र तेवढ्या काढून घ्यायचे की जेणेकरून कडवटपणा हा राहणार नाही. तर पाहू शकता तुम्ही पूर्ण संत्र्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर खवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. खवा मी घरीच तयार करणार आहेत. तर खवा बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक नॉनस्टिक पॅन घेतले, त्यात 1 कपभर दूध घेतलं आहे, गॅस बंद आहे आणि 2 कप इथं मिल्क पावडर करून घ्यायची. फ्रेश खवा आपल्याला इथं बनवून घ्यायचा आहे. बंद गॅसवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. दूध आणि मिल्क पावडर एकजीव करून घ्यायची की जेणेकरून त्यात एकही गिठोळी राहायला नको, अशा पद्धतीनं आपल्याला प्लेन तयार करून घ्यायचे. नंतरच गॅस आपल्याला चालू करून घ्यायचे आहे. जर तुम्ही गरम दुधात जर मिल्क पावडर टाकले तर त्यामध्ये गिठोळ्या राहतील, म्हणून आपल्याला बंद गॅसवरच हे करून घ्यायचं आहे. नंतरच गॅस चालू करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण प्लेन जसं मार्केटमध्ये भेटतो तसंच आपल्याला खवा इथं बनवून घ्यायचं आहे, अगदी फ्रेश. न तुम्हाला खवा बनवायचा नसेल तर तुम्ही रेडीमेड पण खवा आणून टाकू शकतात किंवा घरी पण बनवू शकतात, अगदी फ्रेश. तर पाहू शकता जोपर्यंत आपल्याला मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं हे प्रोसिजर करायला लागणार आहे, म्हणजे पूर्ण हा एक गोळा होईपर्यंत आपल्याला वेळ जाणार आहे. आपला मस्त असा फ्रेश खवा इथं तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता जसं मार्केटमध्ये भेटतो म्हणजे बाजारात मिळतो तसा आपला खवा इथं बनवून झाला आहे. तर तोच पॅन घेतला आहे मी इथं, त्याच पॅनमध्ये मी इथं संत्रा टाकून घेतला आहे आणि जे बिया काढून घेतले आहेत. एक 5-1 मिनटं आपल्याला हे प्रोसिजर करायला जाणार आहेत. म्हणजे त्याला पाणी सुटतं, हे पाणी पूर्ण कोरडं होईल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अर्धा कप इथं साखर घालून घेणार आहे. कमी जास्त गोड तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही साखर अजून वापरू शकता, पण कुठलीही बर्फी म्हटलं तर गोड हे चांगली लागते. मग मी तर थोडीशी साखर घातली, पण तुम्ही मात्र जास्त घाला. तर मी थोडासा फूड कलर घालून घेणार आहे, ऑरेंज फूड कलर नाही घातला तरी चालतो, पण आपल्याला सेम मार्केट स्टाईल संत्रा बर्फी बनवायची म्हणून मी तर कलर येण्यासाठी फूड कलर घेतलेला आहे. या ठिकाणी खोबऱ्याचं खीस घेतले, रेडीमेड खोबऱ्याचं खीस मी इथं जो मार्केटमध्ये भेटतो सुका खोबरा तर कोकोनट बुरादा असं म्हणतात, म्हणून मी तो टाकला आहे त्यामध्ये. आणि मी 2 वाटी वापरले आहेत. जोपर्यंत हे मिश्रण आपल्याला कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी शोषून घेतलं गेलं पाहिजे, ड्राय आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं, म्हणजे आपली बर्फी अगदी रवेदार आपली तयार होणार आहेत. आणि यामध्ये मी 2 चम्मच मी साधी साय वापरलेली आहेत.
फ्रेश साय आहे. साईच्या ऐवजी तुम्ही तूप पण घालू शकतात, म्हणजे साजूक तूप. साय किंवा तूप दोघीपैकी एक घाला. हे मिश्रण आपल्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि घट्टसं गोळा होऊ द्यायचं आहे. 5-10 मिनटं आपल्याला हे प्रोसिजर करायला जरा काहीच वेळ लागत नाही संत्रा बर्फी बनवण्यासाठी, फक्त 10 ते 15 मिनटं जातो. यामध्ये मी ऑरेंज इसेन्स घातलेलं आहे, नाही घातलं तुम्ही चालतं, पण अगदी ऑप्शनल आहे, पण चांगला फ्लेवर येण्यासाठी मी ऑरेंज इसेन्स घातला आहे. आपण जो खवा तयार केला होता घरी तो खवा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. खव्यामुळे आपली बर्फी रवेदार तयार होते, जशी मार्केटमध्ये भेटते त्याच पद्धतीने आपली बर्फी तर तयार होते. हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि पुन्हा ते परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला हे कोरडं होत नाही, म्हणजे पूर्ण पाणी शोषून घेतलं जाणार नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. जसं आपण बर्फीला लागतं त्याच पद्धतीनं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. असा घट्टसं गोळा तयार व्हायला पाहिजे, तरच आपली बर्फी एकदम टेस्टी आणि रवाळ तयार होईल इथं. तर पाहू शकता मिश्रण आपलं एकदम परफेक्ट तयार झाले. गोळा तयार बघू शकता, अशा पद्धतीनं गोळा तयार झाला तर समजा आपलं परफेक्ट सारण इथं तयार झाले. ज्या ताटामध्ये आपण बर्फी सेट करायला ठेवणार आहोत त्या ताटाला आधी आपण तूप लावून घ्यायचं आहे. नंतर ना मिश्रण आपल्याला त्यात घालून घ्यायचं आहे. गरम असतानाच पूर्ण मिश्रण आपल्याला पूर्ण स्प्रेड ताटाला पसरून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही केक टीनमध्ये पण सेट करू शकतात किंवा ताटामध्ये करू शकतात. तर मी तर स्टीलचंच ताट वापरलेलं आहे. आणि तुम्हाला जाळ बारीक किती लेअरची पाहिजे, म्हणजे कमी जाळवाली का कमी लेअरची, म्हणजे पातळ जाळ बारीक, अशा पद्धतीने तुम्ही हे पातेलं ताटं वापरू शकतात. तुम्हाला जाळ पण इथं लेअर करू शकतात किंवा पातळी करू शकतात. ते मी स्टीलच्या ताटात पूर्ण सारा ते पसरून घेतले पूर्ण आणि त्याला आपण कट करून घ्या. स्क्वेअर्समध्ये मी त्याला कट करून घेणार आहेत. पाहू शकता रंग पण अगदी सुरेख आला आहे. जशी मार्केटमध्ये भेटते त्याच पद्धतीचा आपला बर्फीचा कलर आला आहे, म्हणजे कलर झाला आहे. तिथं डेकोरेट करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट करू शकतो. तर स्क्वेअरमध्ये म्हणजे कापून घेणार आहेत. जेव्हा आपण मार्केटमध्ये बर्फी घेतो कुठली, त्याला सिल्वर म्हणजे चांदीवर पेपर लावलेला असतो, त्याच्यामुळेच आपल्याला ते आकर्षक वाटते. पण तो जर नसला तर काहीच हरकत नाही, तुम्ही साधं ड्रायफ्रूट जरी लावून डेकोरेट केलं तरी चालतं. अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकता. किंवा काहीच नाही लावलं, साधे मनुके ते नसेल, तुम्ही साध्या सिंपल पद्धतीनं पण तुम्ही ठेवू शकता. अशी बर्फी आपली खायला खूप छान लागते. असं नाही डेकोरेट केलं पाहिजे, पण डेकोरेट यासाठी करायचे जशी आपण मार्केटमध्ये भेटते त्याच पद्धतीनं आपली बर्फी बनवायची. म्हणून मी थोडंसं तिला पिस्त्याचे काप लावून घेणार आहेत एक एक करून सने. आणि माझ्याकडे जो सिल्वर पेपर म्हणजे चांदीवर पेपर होता थोडासा, तो थोडासाच मी थोडं थोडं करून चमचे साहाय्याने थोडा लावून घेणार आहे. म्हणजे जशी बाजारात मिळते त्याच पद्धतीनं आपल्याला बर्फी बनवायची आहे. म्हणून मी थोडंसंच जो चांदीवर पेपर होता माझ्याकडे कुठे कुठे साईडला लावून घेणार आहे. जशी बाहेर मिळते मार्केट स्टाईल अशा पद्धतीने इथं बर्फी बनवून घेणार आहे. हे पूर्ण आपल्याला सेट करून घ्यायची. 15 ते 20 मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर फॅनखाली ठेवा.
सेट झाल्यानंतरच आपल्याला वड्या तयार करून घ्यायचे त्याच्या. ती पाहू शकता रंग पण अगदी सुरेख आला, किती छान दिसत आहे आपली बर्फी. वाटणासुद्धा नाही, घरी बनवलेली संत्रा बर्फी आहे. तुम्ही पाहू शकता काहीच वेळ लागला नाही, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपली संत्रा बर्फी इथं तयार झाली आहे. ती पाहू शकता रवाळ आपली बर्फी तयार झाली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि डेकोरेट केल्यामुळे तर एक नंबर आहे. तर अशा पद्धतीनं थंड झाल्यानंतर वड्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आपल्या संत्रा बर्फीचे पूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या पाळून घ्यायचे. जर तुम्ही गरम असताना जर पाळल्या तर ते तुटू शकतात, म्हणून आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आहे. नंतर त्याच्या वड्या आपल्याला करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली संत्रा बर्फी इथं तयार झाली. जशी नागपूर स्पेशल, नागपूरचं संत्रा बर्फीचं नाव खूप ऐकून होतं, म्हणलं चला हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून या बर्फीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. मस्त आपली संत्रा बर्फी इथं तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये.